नमस्कार, मी उल्का उद्धव पटवर्धन. Ulka's Kitchenमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. मी आज आपल्याला नाश्त्यासाठी आंबोळी आणि चटणी अशी करून दाखवणार आहे. त्याचं साहित्य आणि कृती मी तुम्हाला दाखवते. आपल्या किचनमध्ये आंबोळीचा एक तुम्हाला मी प्रकार दाखवणार आहे. मागे पण तुम्हाला मी आंबोळ्या करून दाखवल्या होत्या, पण त्या खळीच्या आंबोळ्या दाखवल्या होत्या. आज मी तुम्हाला खळीच्या आंबोळ्या न करता साध्या आंबोळ्या करून दाखवणार आहे. त्याच्यासाठी मी हे एक वाटी तांदूळ घेतलेत आणि आपण 3 वाटीला 1 वाटी उडीद डाळ घालतो. मग मी ही एक मोठी वाटी घेतली, मग अर्ध्या वाटीपेक्षा थोडी कमी अशी मी उडीद डाळ घेतली. हे मुठभर पोहे घेतलेत भिजवून पिठात घालायला आणि ही मेथी पावडर घेतली. मेथी घालतो पण आत्ता मी मेथी विसरले भिजत घालायला, म्हणून मी मेथी पावडर घेतली. असं एवढंच ह्याचं साहित्य आहे. नंतर याच्यात मीठ घालायचं आहे. तर हे आता तांदूळ मी 8 तास भिजवून ठेवलेले आहेत. आता मी प्रथम काय करणार आहे, तर हे मिश्रण सगळं मिक्सरला वाटून घेते. छानपैकी तांदूळ आपले भिजलेले आहेत आणि डाळ पण भिजलेली आहे आणि आता मी तुम्हाला ती वाटून घेऊन दाखवते पुढे. छानपैकी वाटून पीठ तयार आहे. आता हे मी एका बंद डब्यात ठेवणार आहे ओतून. थोड्या वेळानं म्हणजे एक 5-6 तास गेले की हे छान फर्मेंट होईल, भरून येईल डबा. हे असं छान कालवून ठेवलं आहे. आता मी याच्यात मीठही टाकून ठेवणार आहे, म्हणजे मग फर्मेंट झाल्यावर ते आपल्याला चाळवायला लागत नाही, एकदम डायरेक्ट घालायचं. आणि चमचाभर तेल घालणार आहे. हे सगळं मी छानपैकी ढवळून ठेवणार आहे. याच्या आधी दाखवले त्या खळीच्या आंबोळ्या दाखवल्या आहेत. या नेहमी आपण जनरल आंबोळ्या करतात तशा आंबोळ्या आहेत. या चटणीबरोबर खायची, पण छानपैकी बंद ह्याच्यात ठेवायचं असतं. जितकं ते असं बंद राहील एअरटाईट तेवढं ते फुलून येतं छान. आता मी हे माझ्याकडे कुकर आहे, त्या कुकरला आत ठेवणार आहे बंद करून. आता हे बघा किती निम्मं पण पीठ नाही आहे, पण हे आपलं चांगलं भरून येईल पीठ. तर हे आपण 6-7 तास ठेवणार आहोत आणि त्यानंतर आपण आंबोळ्या करणार आहोत. ते 6 तास 8 तास भिजले ते, हे बघा कसं छान फुलून आलंय ते, एकदम मस्त. आता तुम्हाला मी ते बाहेर काढून दाखवते. असं पॅक ठेवलं की पीठ चांगलं फुगतं. हे बघा किती सुंदर आलंय ते.
तापलेला आहे, आपण ह्याच्यावर आंबोळी घालूया. पीठ आधी बघायचं कितपत जाड हवंय पातळ हवंय ते, आणि त्यानुसार मग करायचं पिठाचं हे. तर मी साईडने तेल लावून ठेवणार आहे. तव्याला तेल लावलं नव्हतं, आता मी असं साईडला तेल लावून ठेवणार आहे, म्हणजे आंबोळी आपली छान उकटेल. ही पहिलीच आंबोळी आहे. ते बघा कसे छानपैकी घरं पडतायत ते. 2 मिनटं झाकण ठेवणार आहे. हे बघा कशी आता आपली आंबोळी छानपैकी उकटणार आहे. हा हा, किती सुंदर आली आहे बघा, एकदम गोल्डन. किती हलकी फुलकी अशी झाली आहे ती छान. आता एकदा तवा तापला की त्याला छान घरं वगैरे पडतात. छानपैकी आंबोळी तयार आहे. करूया आणि आहेत त्या आंबोळ्या आता करायच्या आपण. आता तवा तापलेला आहे, आता छान येतील आंबोळ्या. हे बघा कसे आता सुंदर घरं पडतायत ती. याला तेलही जास्त लागत नाही याला. 2 मिनटं झाकण. हे बघा किती सुंदर उकटते ती. बर्नर आपले लहान असतात, त्याच्यामुळे आपल्याला आंबोळी लहानच घालायला लागते, कारण नाहीतर गॅस सगळीकडे पुरत नाही. म्हणून आपल्या घरगुती गॅसवर मोठा डोसाही करता येत नाही, कारण आपला बर्नर लहान असतो म्हणून. दाखव काढू. हे बघा, हे आता आपली दुसरी आंबोळी तयार झाली. लहान घालायला हवी, कारण बाजूला विस्तव लागत नाही त्याच्यामुळे. येत आहेत त्या आंबोळ्या आता. एकदा तवा तापला की आंबोळी खूप सुंदर येते.
ते बघा कशी छान आली एक कलरबाज आंबोळी. आपण काढूया ती. सुंदर जाळी पडली विकास. आंबोळी केलेली आहे आणि त्याच्या जोडीला आता खायला एक चटणी करणार आहे. तर त्याच्यासाठी घेतलेलं साहित्य हे मी बारीक वाटी शेंगदाणे घेतलेत, हे डाळं घेतलं आहे, भाजकं डाळं आणि ओलं खोबरं आहे, 5-6 लसूण पाकळ्या, कढीपत्ता, ही सुकी मिरची, चिंच आणि मीठ घालायचं आहे. हे बघा मीठ चटणी तिथे घालूनच ठेवते. आता मी पहिल्यांदा काय करणार आहे तर थेंबर तेल घालून हे सगळं भाजून घेणार आहे. हे आहे भाजलेलंच, पण त्याला रंग यावा या दृष्टीनं हे सगळं भाजायचं असतं, म्हणून मी हे सगळं भाजून घेणार आहे. तेल घालून तेलावर ही सुकी मिरची परतली की त्याला छान रंग येतो. सगळं भाजून घेणार आहोत. गेला कुठे तो? हे आपण असं छानपैकी भाजून घेऊया. त्याच्यावर आम्ही सुक्या मिरच्या टाकणार आहे, म्हणजे त्या चटणीला रंग छान येतो. वाटलं तर एक थेंबर लाल तिखट टाकलं तरीही चालतं रंगासाठी वाटताना. असं हे छानपैकी भाजून घ्यायचं. लसूण टाकली आहे, भाजलेल्याचा एक वास छान येतो, खमंग असा वास येतो. आता हे मी खोबरं पण टाकणार आहे. चुकून त्याच्यावर मीठ टाकलं गेलं आहे पण ते बाजूला काढते आणि खोबरं पण जरा टाकणार आहे त्याच्यावरच. आणि ही कढीपत्त्याची 5-6 पानं सगळं भाजून घेते आणि मस्तपैकी मिक्सरला लावून वाटून घेते. जराच परतायचं असतं. हा बघा कढीपत्त्याचा छान वास सुटलाय. झालं आपलं आता हे भाजून. ते कढई गरम आहे तेवढ्यात ते बरोबर भाजलं जाईल. तर हे मी गार झालं की छानपैकी वाटून घेणार आहे. मध्ये हे मीठ घातलं, ही चिंच, थोडीशी चिंच आणि अगदी पाव चमचा लाल तिखट घालणार आहे रंगासाठी. मिरचीचा रंग येणारच आहे पण अगदी पाव चमचा तिखट. ही चटणी आता मी छानपैकी वाटून घेणार आहे. थोडं यामध्ये मी थोडं पाणी घालणार आहे आणि पुन्हा एकदा गरगरीत वाटून घेणार चांगली. आपली चटणी सुंदरपैकी चटणी झालेली आहे. आता मी हे एका बाऊलमध्ये काढणार आहे आणि मग त्याच्यावर जरा थोडासा तडका देणार आहे. छानपैकी पळीत आपली आपण चटणीला फोडणी देऊया. तडका अगदी 2 दाणे जिरं, कढीपत्ता आधी टाकते म्हणजे तेल थंडावेल. आणि ही सुकी मिरची. छान चटणी तयार आहे. आपली आंबोळी आणि चटणी खाण्यासाठी तयार आहे. नाश्त्यासाठी केलेली आंबोळी या सगळ्यांनी नाश्ता करायला एकदम मऊसूत अशी आंबोळी आहे बघा. आता ह्या आंबोळीचा व्हिडिओ मी कसा केला आहे, ह्या आंबोळीची कृती काय काय केली आहे, साहित्य काय काय घेतलं आहे, हे तुम्ही सर्वांनी नीट बघा. यापूर्वीसुद्धा मी तुम्हाला खळीच्या आंबोळ्या दाखवलेल्या आहेत, त्यासुद्धा बघा. आणि माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडले तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.